नमस्कार आप सभी देख रहे हैं इंडिया टीवी नाइन न्यूज सच के साथ बलखर खाली येऊन एकाचा जागीच मृत्यू पाणी टाकी येथील घटना सोलापुरात जड वाहतुकीने घेतला पुन्हा एक बळी घेतल्याची घटना समोर आली आहे बलखरच्या खाली येऊन एका बेचाळीस वर्षीय युवकाचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली या आहे याबाबत मिळाली अधिक माहिती अशी की दिनांक आठ जून दोन रोजी सकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास शांती चौक येथे मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा सी एफ तेहतीस छप्पन्न यास सिमेंट वर्कर क्रमांक एम एच बारा व्ही फी एक्क्याऐंशी नव्याण्णव याने जोराशी धडक दिली सुनील शिवाजी पवार वयवर्ष बेचाळीस गजानन शाळेजवळ स्वागतनगर सोलापूर असे मयतचे नाव आहे हा अपघात इतका भीषण होता की या अपघातामध्ये मयत सुनील पवार हे गाडीच्या मागच्या चाकात येऊन त्याचे दोन तुकडे झाले आहेत घटनेची माहिती मिळताच जेलरोड पोलीस ठाण्याचे पोलीस हे घटनास्थळी दाखल झाले व मृतदेह शव्य उच्चेतनासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालयात अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पाठवण्यात आले आहे सदर घटनेची नोंद पोलीस चौकी या ठिकाणी झाली आहे या अपघातामुळे पुन्हा सोलापूरकरांच्या मनात भीती निर्माण झाली असून जड वाहतुके अजून किती जणांचे बळी घेणार असा प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात निर्माण झाला आहे